कविवर्य Suresh भटांची ही गझल Mi Ekatich Mazi असते कधी कधी, स्त्री सुलभ दुःखाचं वर्णन करणारी आणि जीवनातला खरा भाव अत्यंत साध्या शब्दांमध्ये टिपणारी ही गझल अप्रतिम आहे. सुंदर गायलेली सुद्धा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, ती तुम्ही गायलेली ऐकण्यासाठी. मी त्याचं रिसायटेशन करतो आपल्या पद्धतीने. Mi Ekatich Mazi असते कधी कधी, गर्दीत भोवतीच्या नसते कधी कधी. येथे न ओळखीचे कोणीच राहिले, होतात भास मजला नुसते कधी कधी. जपते मनात माझा एक एक हुंदका, लपवीत आसवे मी हसते कधी कधी. मागेच मी कधीची हरपून बैसले, आता नको नकोशी दिसते कधी कधी. जखमा बुजून गेल्या साऱ्या जुन्या तरी, उसवीत जीवनाला बसते कधी कधी. धन्यवाद.